सो गाईज, आज खूप दिवसानंतर ना आपली एक ट्रिप निघालेली आहे मित्रांच्या सोबत आणि सध्या जरा लेट निघालेले आहे, म्हणजे एक आता सध्या दहा वाजलेले आहेत आणि अचानकपणे ट्रिप निघालेले आहे. तर आपण निघालेलो आहे लोणावळ्यामधल्या टायगर पॉईंटला. तर चला दाखवतो तुम्हाला टायगर पॉईंटची मजा. तर मित्रांनो, वाटलं नव्हतं की एवढं लेट येऊन सुद्धा आम्हाला लोणावळ्यामध्ये असा व्ह्यू बघायला भेटेल. तुम्हाला दाखवतो व्ह्यू, हे बघा. आता इथं माझे मित्र फोटो काढण्यासाठी थांबत आहेत. फोटो काढून पुढे जाणार आहे आम्ही.
इथून इतक्याच माणूस आहे, दीपेश माणूस दिसत नाही.
सो आता आपण या पॉईंटवरून ना निघालेलो आहे पुढं टायगर पॉईंटकडे. तो काय आता आपण टायर टायगर पॉईंटला आलेलो आहे आणि हे बघा, हा आहे टायगर पॉईंट. टायगर पॉईंटला आलेलो आहे आणि सध्या मंडे असल्यामुळं ना टायगर पॉईंटला एवढी काही गर्दी नाही आहे, पण गर्दी तर नाही आहे पण कचरा जास्त आहे. हे बघू शकता, जिकडे तिकडं कचराच आहे. सो कचरा असू दे, आपला जेवढा करणं आपला जेवढा एन्जॉय होईल तेवढा आपण एन्जॉय करूया. टायगर पॉईंटवरती आल्यावरती असा मस्त असा व्ह्यू आम्हाला बघायला भेटलेला आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, पूर्ण असं धुक्यांची चादर पडलेली आहे. तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. आणि सध्या आता या दिवसामध्ये पाऊस कमी असल्यामुळे वॉटरफॉल खूप सारे बंद आहेत आणि जे जे चालू असतात तिथे आता सध्या म्हणजे त्या वॉटरफॉलला जास्त करून काही पाणी नाही, त्याच्यामुळं टायगर पॉईंटवरून तुम्हाला फक्त आणि फक्त धुक्यांचा व्ह्यू दिसू शकतो. बाकी काही इथं म्हणजे सगळीकडे जास्त करून कचराच आहे. सो गाईज, आता आपण आलेलो आहे लायन पॉईंटला आणि आज आपल्याबरोबर जयराम भाऊ आहे. जयराम भाऊ बरोबर आम्ही फिरायला आलेलो आहे. सो गाईज, लाय लायन पॉईंटवरून मस्त असा इथून व्ह्यू पण दिसतोय. तुम्हाला दाखवतो व्ह्यू. हे बघा, माझ्या मोबाईलचा कॅमेरा खराब असल्यामुळे क्लॅरिटी वगैरे थोडी देत नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की हा म्हणजे अचानकच व्हिडिओ चालू झाला, अचानकच ब्लॉग चालू झाला, अचानकच हा लोणावळ्याला निघाला आहे, सुरुवातीपासून काही शूट केलं नाही, काही नाही, इन्फॉर्मेशन काही दिली नाही, काही नाही. तर मित्रांनो, झालं असं की आम्ही आलतो बड्डेच्या पार्टीसाठी आणि तिथून सध्या तर काल आलतो आणि काल आता आज सकाळी उठून आम्ही घरी निघालो होतो. आणि घरी जाता जाताच मित्रांचं प्लॅनिंग ठरलं की आलेलोच आहे इथं तर इकडून फिरून जाऊया, म्हणून ब्लॉग तयार केलेला आहे. पार्टीचा काही ब्लॉग तयार झालेला नव्हता आणि शूट पण केला नव्हता, त्याच्यामुळे इथला ब्लॉग तयार केलेला आहे. ब्लॉग थोडासा म्हणजे अडखळत आहे, तर ॲडजस्ट करून घ्या. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
सो गाईज, लोणावळा हा म्हणजे एवढा फेमस का आहे ते आज मला कळालेलं आहे, कारण की एवढे लेट येऊन सुद्धा आम्हाला एवढा मस्त असा व्ह्यू बघायला भेटत आहे इथं. तर तुम्हाला दाखवतो मी धावतं ढग, जे म्हणतात ना धावतं ढग, तर ते तुम्हाला धावतं ढग दाखवतो मी. गाईज, फोटो काढण्यासाठी हतपार करायला लागलेले आहेत माझे मित्र. हे बघा,
शौकीन फोटोग्राफर विजय.
फोटोचे शौकीन, आणि हा स्वतः एक फोटोग्राफर आहे आणि तो फोटो काढण्यासाठी हे बघा हे अशी हरकती करायला लागलेलं आहे.
अरे वर उभा राहा ना जरा, वरती ये ना. तोंड दिसतंय का नाही मला नाही माहित.
फोटो काढण्यासाठी आपण पण थोडी हदपार करूया, आपण पण ह्या झाडावरती चढूया.
असा एकमेव व्लॉगर असेल जो दुसऱ्यांना चांगलं सांगतो आणि स्वतः पण तेच करतोय.
ए, हाण रे याला. राम राम राम. ए अरे कंक सांग रे त्याला जरा.
दुसऱ्यांना सांगतो हा व्लॉगर झाडावर चढू नका आणि स्वतः चढतोय.
ते नाही नाही ते नाही. फुकटच्या खुर्चीवरती फुकटचा फोटो काढतोय बघा. हे फुकटची खुर्ची आहे आणि फुकटचे फोटो काढतोय. आणि हा आपला नवीन कॅमेरामॅन आहे. कॅमेरामॅन जरा तोंड दाखवा तुमचं. आणि याला याला फुकटच आणला याला. हे बघा, सिनेमॅटिक व्हिडिओ काढण्यासाठी किती भांडणं चाललेली ती, कारण की आमच्याकडे एकाच जणाकडं I iPhone आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना सिनेमॅटिक व्हिडिओ काढायचे.
माझं करतो मग आणि मग करायचं. अरे तसं नसतंय, तुला माहितीये का कसं?
ऍक्टरला
मी तुला दाखवतो, मी तुला दाखवतो.
हे बघा,
ऍक्टरला ऍक्टर नाही शिकवायचं. काय करू सांग?
आता निघालेलो आहे आपण रिटर्न. एकतर इकडून पुढे तरी जाईन, नाहीतर इकडून मागे तरी जाईन. पण आता साडेबारा वाजलेलं आणि साडेबारा वाजता इथं एवढं प्रचंड धुकं आलेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा सगळीकडं धुकं आहे, सगळीकडं आजूबाजूचं काहीच दिसत नाहीये. तेव्हा आणि आता गाडीकडे निघालेलो आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे आम्हाला आमची गाडीच घावण्यात आल्या. हे बघा, आणि आज खूप म्हणजे लय दिवसानंतर ना माझ्या ब्लॉगमध्ये म्हणजे फर्स्ट टाइमच आपला भाऊ आलेला आहे, जयराम भाऊ. तर आपल्या चॅनलला चार वेळा रिपोर्ट मारलेला आहे.
तरी गणेश चॅनल पुन्हा सहकारी.
तर मित्रांनो, आता आपण त्या सगळ्या पॉईंटवरनं टायर टायगर पॉईंट, लायन पॉईंटवरनं खाली आलेलो आहे आणि आता सध्या घरी निघालेलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.